नमस्कार, एक नवीन व्हिडिओ आणि सर्वांचं स्वागत. उद्या आम्हाला कुरडया करायच्या आहे, त्याच्यामुळं हे गहू 3 दिवस भिजवले होते आणि आता ते मशीनमधून दळून आणलेले आहे आणि ते आता पिळायचं का पिळू राहिले.
पिळायचं काम चालू आहे.
हा, पिळायचं काम चालू आहे.
अजून गाळायचे ते चांगलं.
हा, तो म्हणतो तेच ते.
चाळण लावून, कपडा लावून.
हा. मस्त ते स्वच्छ असं त्याचा कोंडा भेटला असेल.
एकदम गाळायचे ते चांगलं, मग ते चिक बसन रात्रभर.
उद्या सकाळी कुरडया
उद्या सकाळी चांगल्या कुरड्या होतील. मेहनत घेतल्याशिवाय काय होते?
माझ्या आई म्हणे मी देते करून कुरडया, पण मी म्हटलं नको जाऊ दे, करतो म्हणलं आम्ही.
मग कधी म्हणलं?
त्या दिवशी फोनवर मला म्हणे करते म्हणे मी. त्यांना पण करायच्या ना.
हा, त्यांनी केलं का नाही?
नाही केलं अजून. मला म्हणे एका पायलीच्या करते म्हणे मी तुमच्या वाट्याच्या.
आता हे किती पायलीचे करू राहिल्यात?
एकच पायली ना.
हा?
दीड पायली, दीड पायली.
मग मी काय काय केलं होतं रे? कशी कशी सुरुवात केली याची?
काय नाही, गहू भिजवले 3 दिवस.
किती दिवस?
3 दिवस.
आणि 3 दिवस गहू भिजवल्यानंतर मग आता हे काय कुठून दळून आणलं तू?
मशीनमधून. गव्हा याची मशीन आहे ना.
कोणाकडे होती मशीन?
आहे आरोग्यांची.
इकडं गावामध्ये.
हा का?
आरोग्यांची.
किती रुपये घेतले त्याचे?
60 रुपये दीड पायलीचे, 40 रुपये पाहिजे.
मित्रांनो, हे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सगळीकडेच कुरड्या बनवायचं काम चालू आहे आणि मग आमच्या मम्मीने पण ठरवलं का चला आपण बनवून घेऊ. 3 दिवसापासून हे भिजत घातलेले होते गहू. मला दाखवायचे ना रे, एक त्याची क्लिप घेतली असते ना मी तेवढीच.
काय ते?
ते गहू भिजत घातलेले.
भिजवले.
आता ते पाण्यातून उपसले पण जाऊन नाही आणलं.
हा, मला सांगितलंच नाही कोणी कुठे ठेवलं ते काय ना. एक व्हिडिओ झाला.
ते होते तिथं भिजवलेले बाहेरच.
मग आज ते भिजवलेले गहू हे करून आणले, मशीनमधून दळून आणले. आता हे काय आहे सगळं ते
आता हे पिळायचं, गाळायचं.
आता हे पिळायचं, गाळायचं मस्त.
ते गावामधून हे हे निघालेलं आहे का त्याचं चीक निघालेलं आहे का सगळं?
हा, आता हे पिळायचं म्हणजे हा सगळा चिक ह्या बाय खाली जातोय.
हम्म. हम्म.
दिसलं?
सफेद सफेद.
हम्म.
हा चिक खाली जातोय आणि हा कोंडा हातात राहतोय.
बर.
आणि अजूनही पण हे सगळं पाणी हे गाळायचंय चांगलं, कपडा बांधायचा.
चालेल.
हम्म.
ज्याच्यात आपल्याला पाणी करायचं याचं त्याला कपडा बांधायचा, वरून चाळण धरायची, मग ते थोडं सुद्धा त्याच्यामध्ये हे कोंड्याची घाण जाणार नाही.
बऱ्याच ठिकाणी लय अडचण येते बरं का लोकांना, हे ना चुकत आहे कुरड्या नाही का,
नाही जमत.
हा मग.
त्यांचं ते व्यवस्थित होत नाही सगळं शेवटपर्यंत.
हा.
तर आमच्या मम्मीच्या कधी कुरड्या चुकत नाही, कारण तिला काय ते तिचा लय सराव आहे, लय दिवसापासून करते ती.
भरपूर लोक म्हणत राहतात तिला का आम्हाला करून द्या, पण काय तिला वेळ नसतो अजिबात.
आणि हे गव्हाचा वास बीस येतो ना, पप्पा एवढे वरडायचे बाई मला, इतके बोलायचे.
हा, त्याच्यामुळं पण
<laughs> विकत आणायच्या नाही एवढं करून तर किती वास येतोय, किती माशा.
नाही, बरोबर आहे. नाही, सोपं काम नाही अजिबात कुरड्या बनवणं.
हा.
कुरडाई खायला लय छान वाटतं,
कुरडाई खायला बरी वाटते, पण ते अजिबात हे नाही, सोपं नाही.
करायला लई मेहनत राहते.
हा.
मस्त ते.
मेहनतीचंच काम आहे जबरदस्त.
लई बोलायचे बाई.
आता मी पण शिकते हळूहळू कुरडाई करायचं.
हा, तू शिकून घे. काय आहे, झालं तर बिझनेस चालू करून टाकू आपण लगेचच.
<laughs> न्यायचं दोन तीन पायल्या, दोन तीन पायल्या दररोजच्या दररोजच्या.
हे काय कुरड्या बनवायचा?
आणि शेकडा बरं का, शेकडा
हा,
कुठं बनवताय, कुठं?
400 रुपये शेकडा.
आरोटे आरोट्याचे
आता हे जिथून दळून आणलं का तिथून.
ते बनवतात का?
हा.
मग आता ते कसं, आता त्यांच्याकडे मशीन झालंय म्हणल्यानंतर मग सोपं जातं ना.
मग ते डायरेक्ट कट्टे घेत्या गावाचे, स्वतःच करत्या आणि त्यांच्या त्याच कुरड्या बनवून आणि विकत्या.
हां, आणि विकतात डायरेक्टली ना.
हा.
हां हां,
400 रुपये शेकडा.
म्हणजे तो शेकडा द्यायचा 400 रुपयाचा. मग गहू त्याचे त्यांचे, मेहनत त्यांची, सगळं त्यांचं.
घेत्या ना लोक, घेते ना.
बरोबर आहे.
तरी पण कसं वाटतं ना ते.
आपलं आपलं घरी केलेलं बरं असतं.
पण घरी केल्याचं समाधान मिळतं बुवा, जास्त होत्या.
तुला माहिती आहे म्हणून, नसतं येत तर तू केलं नसतं ते.
जास्त होतं वर्षभर टिकत्या. नाही नाही, पण वर्षभर टिकत आहे ना.
नाही नाही, पण मला पटतच नाही, मला पटतच नाही.
मागच्या वर्षी केलेले अजून आहे.
मी किती दिवसाची करते का नाही.
विकत
मग तुला माहिती आहे, तू जर
हा.
विकत घ्यायचं
चालू केलं तर चांगलंच काम होईल उन्हाळ्यामध्ये, पण आता काय तू मनाव नाही घेत. बरं, एकदम शुभ्र पांढऱ्या कुरड्या कशा करायच्या थोडंसं सांग बरं का.
आता.
तेवढंच जेवढे लोक व्हिडिओ बघतील, कोणाला झाली तर होईल मदत.
आता ह्या एकदम सफेद कशाने होणार? याच्यात आपण तुरटी टाकणार संध्याकाळी.
पण ते नंतर ना.
हा, सगळं झाल्यावर
थोडीशी
हम्म,
तुरटी टाकणार, जरा पाणी काढून टाकणार,
तुरटी टाका.
हम्म,
थंड पाणी याच्यामध्ये टाकणार आपण, म्हणजे मग तो चीक चांगला बसणार, हवेला ठेवणार, अशा पद्धतीने.
हम्म, हम्म. अजून भरपूर आहे ना त्याच्यात.
हा. हा व्हिडिओ सर्वांनी नक्की बघा, तुम्हाला पण कळन. आणि काही एवढं अवघड नाही आहे. 3 दिवस गहू भिजवायचे, तिसऱ्या दिवशी ह्या टायमाला जरी दळून आणले तरी पण चालतं. स्वच्छ भांडे घ्यायचे, स्वच्छ पाणी घ्यायचं आणि हे पिळायचं 2 पाण्याने आणि तो कोंडा सगळा फेकून द्यायचा. आणि चीक बरोबर आपला याच्यामध्ये असतोच. मग तो एका परत मोठ्या टिपामध्ये आपण अजून गाळून घेणार आहे सगळं झाल्यावर. आणि तशा विकत पण मिळतात, पण विकतचं समाधान नाही मिळत. जे घरी आपण करतो ते जास्त पण होते पदार्थ.
आणि जास्त होत्यानं समाधान वाटत काहीतरी केल्याचं. आणि मग पोरं म्हणत होते विकतच नाही का मम्मी, लय कुठं नाही, विकतच आण. पण मी म्हटलं नाही, घरीच बनवायचं, घरी बनवलेलं चांगलं असतं आणि जास्त पण होत ते काय मोजून मापून नाही का किती का असतं तरी.
बरोबर. किती महागड्या भेटत आहे तशा कुरड्या घ्यायला गेल्यावर?
400 रुपये शेकडा.
किती येतं त्याच्यात?
100.
100.
100 कुरडे.
आणि तशा आपण किती बनवणार आहे आता?
आता ह्याची या ह्या कुरड्या आहे ना, कमीत कमी 200 175 कुरडे होणार.
दीड पायली
दीड पायली आहे.
दीड पायली, दीड पायली गहू.
कुरडे होणार.
किती गहू होते?
दीड पायली.
हा, दीड पायली गव्हाच्या किती कुरड्या?
200, पावणे होणार, हा.
200. म्हणजे 800 रुपये वाचले.
हा, मग थोडासा आपल्याला त्रास होतो, ताण होतो, पण मग जास्त आपले पदार्थ घरी केल्याने होतेच ना. ते मोजकं आणायचं ते पण
आता ह्या कुरड्या वर्षभर टिकतील आपल्याला. मागच्या वर्षीच्या कुरड्या आपल्या अजून आहे.
खावा का नाही, करावा का नाही.
कोणी पाहुणे येत्या सणासुदीला पण करावं लागतं.
कष्ट आहे पण, हा?
हा, मग थोडेसे आहे कष्ट, तसं काही नाही. आता बिगर कष्टाचं तर कुठंच काही होत नाही.
कष्ट.
कोणत्याही गोष्टीला तर थोडंफार कष्ट घ्यावंच लागत, तेव्हा सगळं काही होतं.